जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. मी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण फणसे, मुंबई पोलीस. मी तुम्हाला आज एक महत्वाची माहिती सांगणार आहे. माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार मुंबई प्रदूषण मुक्त राहण्यासाठी टी परमिट गाड्या पिवळ्या नंबर प्लेटच्या, ज्यांचं वय 8 वर्ष आहे, डिझेलची गाडी ज्याचं वय 8 वर्ष आहे आणि पेट्रोलची गाडी जिचं वय 9 वर्ष आहे, त्यांना मुंबईमध्ये प्रवेश बंदी आहे. त्या गाड्या जर मुंबईमध्ये आल्या तर उच्च न्यायालयाने सरळ त्या गाड्यांना स्क्रॅप प्रोसेसमध्ये टाकण्याबाबत आदेशित केलेले आहे. त्यामुळे तुम्ही अशा कारवाईपासून वाचण्यासाठी या गाड्या मुंबईत घेऊन येऊ नका, तुम्ही आपल्याला विनंती करतो. तसेच यामध्ये न येणाऱ्या गाड्या म्हणजे व्हाईट नंबर प्लेटच्या कोणत्याही गाड्या, त्याच्यावर ही कारवाई होत नाही, ज्याचे बाकी सर्व कागदपत्र पूर्ण आहेत. त्याचप्रमाणे पेट्रोल सीएनजी असेल त्याच्यावर पण ही कारवाई होत नाही. फक्त सिंगल फ्युएल पेट्रोल आणि डिझेल या गाड्यांवरच ही कारवाई होते. तर ही माहिती आपल्या जवळच्या टी परमिट चालवणाऱ्या मित्रांना किंवा चालकांना नक्की पोहोचवा, यामुळे त्यांच्यावर ही कारवाई होण्यापासून वाचू शकेल आणि ते खूप मोठ्या दंडापासून आणि होणाऱ्या त्रासापासून वाचू शकेल. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.